एक नवी मुंबईचा कायापालट होताना पाहायला भेटत आहे.
नवी मुंबईमधलं हे सीवूड स्टेशन जे आहे ते खूप सुंदर पद्धतीने उभारलं गेलेलं आहे. राजनजी विचारे साहेबांच्या पाठपुराव्याला जोडून हे झालेलं आहे. स्टेशनचं काम आणि मॉलचं काम सुरू झालं होतं, परंतु त्या दरम्यान येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून सन्माननीय राजनजी विचारे साहेबांनी तत्काळ आपल्या मॉलचं काम थांबवून आपल्या रेल्वे स्टेशनचं काम सुरुवातीला हाती घेतलं, ते पूर्णपणे पार पाडलं.
उरणला जायला आम्हाला ट्रेन नव्हती, तर त्यांनी ट्रेन चालू केली. कॉलेजला जाणारी मुलं, सर्व्हिसला येणारी माणसं यांना सगळ्यांना इतका सुखसोयी झालेल्या आहेत की विचारून सोय नाही.
तसेच स्टेशनमधल्या पार्किंग सुविधा झाल्या, रिक्षावाल्यांना रिक्षा स्टँड झाले, तिकीट काउंटरच्या सोयी सुविधा म्हणा या पण उत्तम झालेल्या आहेत.
रबाळे स्टेशनची तिकीट खिडकी किती वर्ष बंद पडलेली, ते आता विचारे साहेबांमुळे पुन्हा चालू झाली.
विचारे साहेबांच्या प्रलग्न दृष्टिकोनातून आज नवी मुंबईकर एक सुखावलेला आहे.
navi mumbai रेल्वे विकासाला गती मिळणार, क्रांतीची मशाल धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री Rajan Vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी मशाल.